राघवेंद्र उर्फ रामदादा भदाणे हे धुळे ग्रामीणमधून आमदार म्हणून निवडून यावे याकरिता धनुर गावातील उपसरपंच प्रवीण पाटील यांनी कुलस्वामिनी आई स्वामिनी धनदाई देवीला नवस केला होता. धुळे प्रतिनिधी दुर्योधन पाटील की जर धुळे ग्रामीणमधून राघवेंद्र उर्फ रामदादा भदाणे सर आमदार म्हणून निवडून आले तर मी माझ्या धनुर गावापासून मसदीपर्यंत पायी चालत येईल आणि ती माझी इच्छा पूर्ण करेल. या निमित्तानं आज दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी धनुर गावातील उपसरपंच प्रवीण पाटील यांनी धनुर गावापासून तर मसदीपर्यंत पायी यात्रा नवस फेडण्याकरता आज नगाव गावात गंगामाई कॉलेज या ठिकाणी पोहोचले आणि आदरणीय रामदादा भदाणे यांची भेट घेऊन प्रसारमाध्यमांशी बोलताना
आणि आम्ही धनुर गावाकडनं मी प्रवीण पाटील, शिवस्मारक समिती उपाध्यक्ष. आम्ही रामदादा यांच्यासाठी निवडणुकीच्या आधी असा प्रण केला होता की दादा जर प्रचंड मतांनी निवडून आले तर आमची कुलदेवता आहे धनदाई देवी, या धनदाई देवीला आम्ही धनुरवरनं मजदीपर्यंत जवळजवळ 55 ते 60 किलोमीटर पायी जाऊ असा व्रत केला होता आणि त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न केला आणि रामदादांचा या ठिकाणी सर्वांच्या आशीर्वादाने निवडून आले. त्यामुळे ती जो आम्ही नवस मानलेला होता तो नवस फेडण्यासाठी आम्ही धनुरवरनं धनुर कापडणे, धमाने आणि नगावला या ठिकाणी आलेलो आहोत. नगावरनं आम्हाला कुसुंब्याला या ठिकाणी मुक्कामी राहणार आहे आणि देवीला आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत मजदीला जाणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही नवस फेडणार आहोत.
चे सरपंच साहेब, उपसरपंच साहेब प्रवीण पाटील सर यांनी जो नवस मानलेला होता त्या नवस फेडण्यासाठी ते आज धनुर नगावहून गंगाई यात्रेसाठी जात आहेत. तरी आम्ही त्यांचे रामदादामार्फत आणि आमच्या नगाव गावामार्फत त्यांचे आभार व्यक्त करतो.
मी धुळेकर तर्फे काकासाहेब बर्वे वसतिगृहात ब्लँकेटचे वाटप. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहरात सध्या थंडीचं प्रमाण खूप आहे व ते दिवसेंदिवस वाढतच आहे. त्या अनुषंगानं गरुडबाग येथील काकासाहेब बर्वे मुलींचे वसतिगृह इथं मी धुळेकर तर्फे बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अभिनव दरवडे यांच्या हस्ते मुलींना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी मुलींनी मान्यवरांचे स्वागत भक्तिपर गीत गाऊन सादर केले. यावेळी आपले मनोगत मांडताना डॉक्टर अभिनव दरवडे यांनी मुलींना सांगितले की आत्ताच्या मुली महिला चूल मूलच्या पलीकडे जाऊन आपल्या आयुष्यात मोठमोठ्या पदावर विराजमान आहे. जीवनात यश मिळवण्यासाठी कुठलाही शॉर्टकट नाही. त्यासाठी आत्तापासून शालेय जीवनात ध्येय व चिकाटी ठेवून अभ्यास केला आणि यशस्वी व्यक्तींचे आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवल्यास जीवनात मोठे यशही गाठता येते.
यावेळी मुलींना ब्लँकेट सोबत बिस्किट, चॉकलेट ही वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वसतिगृहाचे विश्वस्त प्राध्यापक विलास चव्हाण यांनी केले व विश्वस्त मधुकर शिरसाट यांनी आभार मानले. या कार्यक्रमास वसतिगृहाचे अधीक्षिका अनिता सोनवणे, डॉक्टर राजेश मकासरे, डॉक्टर रमेश आहिरे तसेच मी धुळेकरचे अध्यक्ष निरंजन भतवाल, दिनेश वाघ, रफिक शेख, छोटू पोद्दार, विशाल गायकवाड, फरदीन शेख उपस्थित होते. या उपक्रमात सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.